लग्नातील जेवणातून सहाशे जणांना विषबाधा झाली आहे. यामध्ये बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर सतरा जण गंभीर आहे. कन्नड तालुक्यातील अंबाळा ठाकूरवाडीतली ही घटना आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील अंबाला इथे ठाकर समाजातील आठ जोडप्यांचा सामूहिक विवाह संपन्न झाला. या दरम्यान ही विषबाधा झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर यातील विषबाधा झालेल्या गंभीर रुग्णांवर छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयात सध्या उपचार देखील सुरू आहे. तर इतर रुग्णांवर करंजखेडसह इतर आरोग्य केंद्रांमध्ये सध्या उपचार सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, लग्नातील जेवणातून या सहाशे जणांना विषबाधा झाली आहे, सध्या त्यांच्या प्रकृती कशी आहे?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर कन्नड तालुक्यामध्ये अंबाला येथे ठाकर समाजातील आठ जोडप्यांचा जो आहे तो सामूहिक सोहळा आयोजन करण्यात आला होता आणि या सामूहिक सोहळ्यादरम्यान जे आहे ते त्या ठिकाणी करण्यात आलेल्या अन्नदानामध्ये जे आहे ते विष बाधा झाल्याने तब्बल पाचशे पेक्षा अधिक नागरिक जे आहे ते यांना विष बाधा झाल्याची घटना काल सायंकाळी जे आहे ते उघडकीस आलेली आणि या दरम्यान आता पाचशेहून अधिक जणांचा जे आहे ते उपचार देखील चालू आहे. तर यामध्ये एका बालकाचं जे आहे ते विष बाधा होऊन मृत्यू देखील झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. संपूर्ण विषबाधा झालेल्या रुग्णांवरती जे आहे ते करंजखेडा आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये आहे उपचार सुरू असल्याचं देखील माहिती मिळत आहे. संपूर्ण जणांची प्रकृती जी आहे ती सध्या स्थिर आहे, परंतु यामध्ये एक बालकाचा जे आहे ते दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे. विषबाधा झाल्यामुळेच मृत्यू झाले असल्याचं देखील डॉक्टरांकडून खुलासा करण्यात आलेला आहे. अंकिता,
निश्चित, मात्र ही विषबाधा नेमकी कशामुळे झाली आणि आता ह्या रुग्णांवरती नेमक्या कोणकोणत्या रुग्णालयांमध्ये सध्या उपचार सुरू आहेत?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालय आणि केदारखेडा या रुग्णालयामध्ये जे आहे ते संपूर्ण रुग्णांमध्ये उपचार सुरू आहे. तर केदारखेडा या परिसरामध्ये असणाऱ्या खाजगी रुग्णालयात देखील काही रुग्णांवरती जे आहे ते उपचार सुरू आहेत जे आणि या संपूर्ण रुग्णांची प्रकृती जी आहे ती सध्या स्थिर आहे, परंतु विष बाधा नेमकी कशामुळे झाला या अद्यापही समजू शकलं नाही. त्याचा शोध जे आहे ते आता अन्न प्रशासनचे विभागाचे अधिकारी जे आहेत ते देखील आता त्या संबंधित अन्नाचे जे आहे ते नमुने देखील त्यांच्याकडून घेण्यात आले. त्यानंतर आता हे संपूर्ण रिपोर्ट आल्यानंतर संपूर्ण प्रकार समोर येईल.
निश्चित, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे लग्नातील जेवणातून सहाशे जणांना ही विषबाधा झालेली आहे. सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी पार पडत होता. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातली ही घटना सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे लग्नातील जेवणातून सहाशे जणांना विषबाधा झाली. सध्या या रुग्णांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र यामध्ये एका बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता पोलिसांकडून या संदर्भातला पुढील तपास सध्या घेतला जातोय. त्यामुळे दोषी असणाऱ्यांवर कारवाई केली जावी अशी मागणी देखील या नागरिकांकडून सध्या करण्यात आलेली आहे. ठाकर समाजातील सामूहिक विवाह सोहळा हा पार पडत होता आणि त्या दरम्यान लग्नातील जेवणातून या लोकांना विषबाधा झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. यामध्ये एका बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय.